राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली समस्या, सेवा, समाधान या त्रिसूत्रीवर आधारित जनसंवाद उपक्रम सुरू आहे. शिवसेनेचे माजी महापौर अशोक वैती आणि ठाणे लोकसभेचे संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांच्या माध्यमातून जनसामान्यांच्या प्रश्नांचं निराकरण केलं जातं. या उपक्रमाअंतर्गत मंगळवारी अनाथाश्रम येथे नागरिकांच्या समस्या ऐकण्यासाठी आणि गुरुवारी ठाणे महानगरपालिकेत महानगरपालिकेच्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी जनसंवाद उपक्रम राबवला जातो. आज ठाणे महापालिकेतील धर्मवीर आनंद दिघे सभागृह येथे विशेष बैठक पार पडली. प्रत्येक गुरुवारी या बैठकीत ठाणे महानगरपालिकेचे विविध प्रश्न मांडले जातात आणि या प्रश्नांचं निराकरण तातडीनं केलं जातं. आज या जनसंवाद उपक्रमादरम्यान माजी महापौर अशोक वैती, ठाणे लोकसभेचे संपर्क प्रमुख मनोज शिंदे, अनिता बिर्जे तसंच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी सफाई कामगारांकडून विशेष सत्कार करण्यात आला. मागील आठवड्यात सफाई कामगारांसंदर्भात प्रश्न मांडण्यात आला होता. तातडीनं याचं निराकरण करून सफाई कामगारांना कायमस्वरूपी करण्यात आलं. तर कळव्यातील एका मुस्लिम बांधव आपल्या गाळ्यासाठी गेल्या 25 वर्षांपासून झटत होते. तातडीनं या संदर्भात अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यांना त्यांच्या हक्काचा गाळा मिळवून देण्यात आला. असे विविध प्रश्न या जनसंवाद उपक्रमातून मार्गी लावले जातात, अशी माहिती माजी महापौर अशोक वैती आणि ठाणे लोकसभेचे संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
काही प्रश्न आले होते. 13 लोकांचं जे मेहतर समाजाचे होते, त्यांना प्रत्यक्ष त्या लोकांनाच फायदे मिळायचे. तर कोर्टाचे आदेश आल्यानंतर बरेच दिवस महापालिकेत तो प्रश्न प्रलंबित होता. तो प्रश्न आम्ही मार्गी लावला आणि 13 लोकांची कायमस्वरूपी ऑर्डर गेल्या अनेक वर्षापासून ते कार्यरत होते, 8-9 वर्षापासून, तर त्यांना कायमस्वरूपीची ऑर्डर देखील आपण 13 लोकांची दिलेली आहे. सफाई कामगार होते काही, त्याच्यामध्ये अजूनही काय इतर विभागाचे होते, त्या लोकांना देखील 32 लोकांची आपण कायमस्वरूपी ऑर्डर, शिपाई होते त्याच्यात, ते 32 लोकांची कायमस्वरूपी ऑर्डर देखील आपण दिली होती त्यावेळी. नंतर आज सफाई कामगारांची पहिल्या पहिल्या टप्प्यातील ऑर्डर निघालेली आहे 39 लोकांची. तर ही स्टेप बाय स्टेप ऑर्डर निघणार आहे. एकूण कमीत कमी 450 ते 500 लोक सफाई कामगार घेणार आहेत आपण. सरळ सेवेमध्ये जे वारसाच्या केसी आहेत, जे अनुकंपाच्या आहेत, त्यांना महापालिकेमध्ये समावेश करून घेणार आहेत. त्याच्यातली हे पहिल्या टप्प्यातली 39 लोकांची ऑर्डर निघाली. आता ज्यांचे ज्यांचे पेपर राहिलेले आहेत, आपल्या माध्यमातून जरी आपण हे सूचना केली की ज्यांचे पेपर राहिलेले आहेत त्यांनी पेपर जर अपडेट केले तर त्यांची ऑर्डर देखील प्रत्येक, मला वाटतं प्रत्येक गुरुवारी निघेल, अशा प्रकारचा आम्ही प्रयत्न करू. आणि 450 ते 500 लोक सफाई कामगार असेल त्यांचे देखील प्रश्न आम्ही वर्णी लावणार आहोत.
आज देखील या ठिकाणी सफाई कामगार कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपाची नोकरी प्राप्त झाली आहे. त्याच्याबद्दल त्यांनी आमचं या ठिकाणी सत्कार केला, सन्मान केला. त्याचबरोबर कळव्याचे आमचे एक मुस्लिम बांधव आहेत. त्या मुस्लिम बांधवांना गेले अनेक वर्ष, आज ते म्हातारे झाले, जवानीपासून ते मला माझा हक्काचा गाळा मिळावा म्हणून लढत आहेत. वैती साहेबांनी आम्ही, अनिता बिर्जे या सर्वांनी आम्ही पाठपुरावा केला. त्यांना आज त्यांची स्वतःची जागा मिळाली, त्यांना भविष्यासाठी उदरनिर्वाह मिळाला. त्यात त्यांनी आनंद आमच्याबरोबर व्यक्त केला, त्याचं देखील समाधान आहे. आणि आम्हाला ह्या गोष्टीचा अभिमान आहे की स्वर्गीय आनंद दिघे साहेबांना अपेक्षित असलेलं काम, कार्य करण्याची संधी एकनाथराव शिंदे साहेब यांनी आम्हाला दिली आणि आम्ही जबाबदारीने ती पूर्ण पाडतो आहोत. प्रत्येक काम हे ऑन the spot decision घेण्याचा निर्णय आमचा असतो.